हॅलो मित्रांनो, नमस्कार, हर हर महादेव. तुम्हा सर्वांचा नवीन ब्लॉगमध्ये स्वागत आहे. कारण आज आपण नियर अबाउट 23 किलोमीटर पैदल चालणार आहोत, थेट मूलपासून तर मार्खंडापर्यंत. तर I am so excited. आणि आज महाशिवरात्रीसुद्धा आहे आणि आज महिला दिनसुद्धा आहे. तर सर्व महिलांनासुद्धा महिला दिनाच्या खूप खूप शुभेच्छा आणि महाशिवरात्रीच्या सुद्धा खूप खूप शुभेच्छा. आत्ता नियरली किती वाजले आहे? 3:45 झालेले आहे. तर आता आम्ही पैदल पैदल मूलवरून निघालेलो आहोत. तर आता माझ्या पार्टनरच्या घराजवळ मी पोहोचत आहो. चला बघू त्या प्रकारे मी, माझे मित्र राहुल आणि विशाल आम्ही आता 21 ते 23 किलोमीटरच्या यात्रेवरती पैदल निघालेलो आहोत. आता ॲक्च्युली वाजलेले आहे 4. तर तुम्हाला पण आमच्यासोबत पैदल सैर करायला लावणार आहे. तुम्ही परिपूर्ण एन्जॉय करा आणि व्हिडिओला नक्की प्रतिसाद द्या. बघू शकता किती अंधारकीट झालेला आहे आणि आता एकदम वेगळ्या स्थितीत आहोत आम्ही, कारण फर्स्ट टाइम आहे एवढा लंबा ट्रॅव्हल आम्ही पैदल करणार आहोत.
Right now, you're listening to all your music on shuffle mode with the Spotify free experience. Explore how to tune into your favorite playlists and albums in any order and without hearing ad breaks with Spotify.
We are looking forward कसं काय जर्नी होणार आहे ते. बघू शकता आम्ही किती अंधारात चाललो आणि इकडे वाघाची, बिबट्याची वगैरे भीती आहे, तरी आम्ही त्यांना समोरे जाऊन डेअरिंग करून चाललेलो आहोत.
लाईट मारून दाखवा बे कुठे आहे.
बघू शकता पुढे गेला, हे बघा अंधार. नाही, हा आमच्याकडे आता दिसणार नाही तुम्हाला, पण हा एक टुबरुकचा लाईट जो की बहुत खतरनाक काम करून राहिला. अशी आहे.
बढिया वाटते बे, हा खरंच Value for money.
I like it. आता आम्ही पहिला टप्पा कव्हर केलेला आहे, लगभग 4 ते 5 किलोमीटर मूल ते बोरचांदली.
काही आहे नाही. काही ऍक्शन नाही घेता मग एखाद्या माणसाचे
आणि आता आम्ही बोरचांदलीला पोहोचलो आहोत.
नाल्याच्या सोबत जर आहे आपण पूर्ण जर सोडत असेल तर माणसाचे वाजा
लगभग 1 तास झालेला आहे आणि एनर्जी तशीच आहे जशी स्टार्टिंगला होती.
तेव्हाच हातावर आलं, तेव्हाच ते एक चांगला रूल माहित पडतो.
आता बघू आता आपण किती वाजता पोहोचणार ते. आपला हा पहिला टप्पा कव्हर झालेला आहे आणि या गावात लाईट नाही आहे, नवलाची बाब आहे.
हो ना, ते असं जर राहिलं तर
बरं आहे आमच्याकडे टॉर्च आहे.
ते असं जर 10 वेळा सेटिंग होऊन राहिली
हॅलो मित्रांनो, आता आपण आपल्या दुसऱ्या टप्प्यावर म्हणजेच चांदापूर फाट्यावरती पोहोचलेलो आहोत आणि नियर अबाउट डिस्टन्स कवर्ड 10 kilometre झालेला आहे.
कालच नाही झाला तुला माहित नाही आहे का?
तर आपण थोडा नाश्ता वास्ता करून टाकू, कारण लागली आहे भूक. काय इकडं नाही इकडं.
तर 2-3 दुकानं सुरू दिसत आहे. आपण आता विचारून पाहू काय अवेलेबल आहे. तर चाय बनताना दिसत आहे, let's try. आता आपण करून पाहून भाऊ आता कसं लागतंय, कारण 10 किलोमीटरचा डिस्टन्स झालेला आहे आपला.
टायमर लाव रे. दुकानात चिवडा भेटते चिवडा का
आपला चाय आलेला आहे, बघू टेस्ट वगैरे.
बोलले तर भेट.
आपला चाय पिऊन झालेला आहे. आता पुन्हा आपल्या नेक्स्ट फेज, आता तिसरा टप्पा आहे हरणघाट. आता आम्ही इथून निघालेलो आहोत. किती वेळात पोचते नक्की बघूया. सो फार जबरदस्त जर्नी होती. आता 12 ते 15 किलोमीटर राहिलेलं आहे. बघू. लगभग सकाळ झालेली आहे. हे बाय लपत गाड्या लोक वगैरे खूप प्रमाणात चाललेले आहे, पण त्या गाडीत
उत्साहित लोक,
फक्त इथं आम्हीच पैदल जाताना दिसत आहोत.
उत्साहित जबरदस्त लोक.
अतिशय महत्वाचं म्हणजे असं काहीतरी नवीन आपण जीवनामध्ये केलं पाहिजे. अभ्यास सोडून ह्या गोष्टी सुद्धा तेवढेच इम्पॉर्टंट आहेत, नाही का? कोणी ऑफेंडेड फील होऊ शकते. पाण्याकडे लक्ष ठेवा रे मित्रांनो. <laughs> आता आम्ही जस्ट रेस्ट करायसाठी थांबलो होतो, तर गेस what, आता आम्हाला मूलचे खूप सारे मंडळी भेटलेले आहे. हे मागे आणि हे समोर. <laughs> खूप जोर जोरात चालले आमचे पार्टनर्स. आता नियर अबाउट किती किलोमीटर राहिले राहुल? 12 किलोमीटर राहिले असं म्हणताय. तर नियर अबाउट 2.5 ते 3 तास पुन्हा. एकदमही जोरात नको चला भावांनो.
हो, यंग यंग खून.
अतिशय म्हणजे असं काहीतरी एक्सपिरियन्स घ्यायला पाहिजे, नाही? बघू शकता किती प्रमाणात, आणि त्यांची एज बघा, खूप मोठे असून सुद्धा एवढ्या दूर चालत आहेत. नियर अबाउट किती 20 ते 23 किलोमीटर. हो, आणि त्यांनी मूलच्या एकदम स्टार्टिंग पॉईंटवर म्हणजे 3 किलोमीटर एक्स्ट्रा. हे बघा सकाळी सकाळी कसले दर्शन झाले राहुलचे. आणि राहुलच्या बाजूला काय, राहुल बार. पालखी काढते का?
काढू काढू काढू. मी पुऱ्यावर राहतो माझं काम.
इथं पण आता पूजा सुरू आहे बहुतेक, यांनी इथून तिकडे जातील. तर चला आता आपल्याला खूप टाइम होत आहे, आपण समोर निघू. आपले मित्र समोर गेलेले आहे. आणि हे इथं यार, इथं मंदिर आहे सगळं आहे आणि इथं सगळे लोक घाण करून ठेवलेले आहे, बरोबर नाही. आता लोकांची गर्दीचा भाव आपल्याला होत आहे, बहुत जबरदस्त अशी गर्दी आहे. जवळून जवळून गाड्या चालल्या भावा, सांभाळून. मी का म्हणतो, तर तुमच्याकडे बी अशी काही यात्रा वगैरे सुरू असेल तर आपल्याला कमेंटमध्ये कळवा तुम्ही कुठून व्हिडिओ बघत आहे आणि तुमच्याकडे कुठं यात्रा वात्रा वगैरे सुरू आहे, नक्कीच सांगा. महत्त्वाचं म्हणजे यार, मी तिथं शूट करायसाठी गेलो आणि आपले मित्र समोर चालले गेले, काय हरकत नाही. आता थोडंसं आपल्याला फास्ट चालून त्यांना कव्हर करायला लागेल ना. आता मस्त व्ह्यू येईल, कारण आता नदीचं व्ह्यू पॉईंट येत आहे, नक्कीच एन्जॉय करा. आपण आता आपल्या तिसऱ्या टप्प्यावरती पोहोचलेलो आहोत, म्हणजेच हरणघाट इथे. आणि नियर अबाउट सर किती किलोमीटर झाले सर? 12. म्हणण्यानुसार 12 किलोमीटर झालेले आहे. आता एक्सपेक्टेड टाइम पोहोचा 2 घंटे पुन्हा लागणार आहे. आणि आम्हाला चालता चालता बघा नवीन सवंगडी मिळालेले आहेत. ते सवंगडी असे आहेत की त्यांनी एजमध्ये खूप मोठे आहेत, पण आमच्या एजचे आम्ही तिघं जाऊन याच्यापेक्षा मोठी उपलब्धी नाही. <laughs>
तुम्ही नव्हते. हा,
हॅलो मित्रांनो, नमस्कार. आता आपण आपल्या चौथ्या टप्प्याच्या फक्त काही अंतरावरती दूर आहोत आणि आता आपण पोहोचणारच आहोत लगभग. आणि आपण ज्या सफर करत आहोत तो आहे markhanda. तर मार्खंडाचं विशिष्ट खूप जबरदस्त आहे आणि मी ते तुम्हाला तिथं गेल्यावरच सांगतो. पाय बाजूला.
ट्रॅव्हल करत करत आता आपण चौथ्या टप्प्यावरती सुद्धा आलो आणि हा आपण टप्पा शॉर्टकट रोडानं आलो. आता ते आहे आमचे मूलचे लोक काही, त्यांना फॉलो करत करत चाललो आम्ही. हो, इकडे इकडे जाते, समोर इकडे जाते वाटते. का म्हणता काकाजी, बढिया चला ना. तर अशा प्रकारे आपण इथं पोहोचलेला. तरी मित्रांनो सांगायचं म्हणजे थकल्यासारखं बिलकुल वाटत नाही. आणि हा सुंदरसं गाव, सुंदर लोक, एकदम. आपण आता मेन रोडने न जाता ह्या पाटाच्या रोडाने चाललेलो आहोत. किती वेळ दाखवून राहिला राहुल? एस्टिमेटेड टाइम राहुल झाला आता आखरी टप्पा आहे. नाही बे, let me see the time. हो, 1 तास म्हणजे 8:30लाच पोहोचू ना. जय मल्हार. मूल मूल शिवाजी महाराज यांचा विजय असो. चौथा टप्पा हो का रे आपला?
हा?
होय, चौथा हो का पाचवा टप्पा होता?
चौथा.
ब्रेक चौथा.
आता सेकंड लास्ट तो बारगाव होता.
चौथ्या टप्प्यावरती आलो. लगभग आता किती 2-3 किलोमीटर राहिलेला आहे. रामाडा या गावाला आपण पोहोचलेलो आहोत. आता फक्त 2 ते 3 किलोमीटरचं अंतर बाकी आहे आणि आपण लवकरच पोहोचणार आहोत. बघू. तर आता आम्ही चालत चालत काकांना ओव्हरटेक केलेला आहे. आता इकडे यांना ओव्हरटेक करायचा प्रयत्न करत आहोत आम्ही.
माझा नंबर शेवट.
हा, तर आपण प्रत्येक वर्षी येऊन राहिले का?
हा.
किती वर्षापासून लगभग
6 वर्ष.
कंटिन्यू?
नाही, मधात 2 वर्ष गॅप पडला.
मधामध्ये कोरोनामुळे नाही का गॅप गेली.
आता कोरोनामुळे गॅप. हा हा, तरी तुमचं किती मेंबरचं राहते बा ग्रुप?
11 जणांची टीम आहे.
हो, 10, 11.
हो का?
पहिले 13 जण होते, कोरोना वयस्कर झाले.
हां हां हा हा, आता नवीन ॲड होत जातील, काही
काही काही कंटिन्यू झाले.
हा,
गेल्या वर्षी आम्ही 5 का 6 जण आलो गेलो 6.
कमी होत जातील. अच्छा अच्छा, आमचा फर्स्ट टाइमच आहे, आता येऊ म्हणा.
पहिला वर्ष आहे नाही का?
हो, हे म्हणजे रँडमली डिसाईड झालं नाही का, हे बोलत होते, म्हणलं चला आता जाऊ. आता नसते आले तरी मी कसं ना कसं आता त्या बायांसोबत आलो असतो, पण आलो असतो.
आता या बॉडीची आपल्या नाही का चेकअप होऊन जाते, आहे का नाही?
हो हो हो,
पूर्ण.
आमच्यासारखे
पण तुम्हाला नाही वाटत का आपण बिलकुल थकलो तर नाही, फक्त आता पाय दुखत असतील?
हा, हो ना, ते बोटं थकलो नाही, पण ते बोटं नाही का बूट लावून असल्यामुळे नाही का आता बूट
हां हां हो हो. तर मित्रांनो, लगभग आम्ही 20 ते 23 किलोमीटरचा हा अंतर गाठत आहोत. तर आपल्यासोबत सर आहेत. सर, काही सांगू शकाल का नवीन?
डावोडे. आम्ही दरवर्षीप्रमाणे याही वर्षी मार्कंड्याला चाललो आहे आणि नेहमी आमचा रुटीन आहे आणि पहाटेला दररोज फिरायला जात असल्यामुळे आम्हाला का कॉन्फिडन्स आहे, कारण दररोज आम्ही जवळपास 5-7 किलोमीटर फिरतो आहे, दोन्ही फाट्याच्या जवळपास जातो. त्यामुळं आम्हाला असं वाटलं का आपणही दररोजप्रमाणे जातच होतो मार्कंड्याला, तर याही वर्षी आपण जायचा निश्चय केला आणि सकाळी 3:45 वाजतापासून सतत चालत आहोत.
तर बघा यांची एज, सर किती एज आहे तुमची?
हे आहे 55.
यांची एज 55 आहे. आणि आपण माझ्यासारखे मुलं, तुम्ही आता घरी जाऊन फक्त बसून राहता, तर काहीतरी नवीन शिकण्यालायक आहे. तुम्ही काय म्हणजे संदेश वगैरे द्यायचं द्याल बा नवीन पिढीला?
संदेश नवीन आमच्यासारखेच नवीन पिढी अशी उत्साही जर राहिले तर आपल्या देशाच्या भवितव्यासाठी चांगलं काम करेल आणि असेच युवा समोर येईल.
हां हां. तर मित्रांनो, अजून आपण तिथं पोहोचल्यावर तिथली इन्फॉर्मेशन घेऊ आणि तुमच्यापर्यंत शेअर करू.
आता माझंही घ्या.
तर सर, तुमचं आडनाव?
हॅलो, नमस्कार नमस्कार. माझं आडनाव पाटील.
ओके.
मी PWDमध्ये होतो, मूल सब डिव्हिजनला रिटायर झालो आणि आम्ही सहावं वर्ष चालू आहे आमचं मार्कंड्याला जाणे. आणि माझं वय आहे 68 वर्ष सुरू आहे मला. माझं हार्टचंही ऑपरेशन झालेलं आहे 22 वर्षाच्या अगोदर.
हां
ओपन हार्ट वॉल चेंज झालेला होता एक. तरी पण हे जर दौरा मारला आपण वर्षातून एक वेळा तर आपल्या बॉडीची चेकअप होते आणि एकदम स्ट्रॉंग वाटते. नंतर असं वाटते आपण अजून जवानच आहो का, हां, तर असं फिलिंग करतो मी.
हां. वा.
म्हणजे तब्येत चांगली राहते वर्षभर, सांगण्याचा अर्थ.
हो हो.
त्याच्याने तुम्ही पण असंच करा आणि जे काही शौक पाणी असेल ते बिलकुल करायला नाही पाहिजे आपण, नाही का.
हम्म.
आम्हाला काही शौक नाही आहे.
हा.
तंबाखू, खर्रे वगैरे, दारू याच्यापासून आम्ही लांब आहोत. मी आणि माझा मुलगाही आहे सोबत.
हम्म,
हां
यांच्यासोबत आहे मुलगा
हम्म. आहे का समोर आहे?
हो, मिलिटरीमध्ये होता मुलगा, रिटायर झालेला.
अच्छा अच्छा. अरे बापरे, रिटायर पण झाले का?
हो हो, 20 वर्षाची
20 वर्ष झालं
अच्छा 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 अच्छा.
सर्व्हिस करून. हां हां. तर आमचं हे एक रेकॉर्ड झालं का बाप बेटे आम्ही पायदळ
हा, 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 हा.
51 निघाले.
निघालो. हो ना.
हो, त्यांच्यासाठी पण संदेश मिळालेला आहे.
तर नमस्कार तुम्हाला सर्वांना. हो हो हो, ठीक आहे.
Thank you sir. तर
मी शिक्षक आहो, इंदिरा गांधी हायस्कूल नागपूरला शारीरिक शिक्षक.
ओके ओके.
हां, म्हणून तुझ्या वडिलाचे म्हणजे
हा हा, ओळखतात. आपले मित्र समोर गेलेले आहे, कारण मी आता काकांसोबत वगैरे बोलत होतो. नक्कीच तुम्हाला त्यांचे विचार कसे वाटले नक्कीच सांगा आणि नक्कीच बाहेर निघा, स्वतःला प्रूफ करा.